काढणार आहे आणि आपल्याप्रमाणे 24 तारखेला आपल्याबरोबरच जसं आपण ठरलं की दुसरा पूर्ण नाका, तसेच कवठे मंकायचे पण कराड मार्गे निघतील सगळे. कवठे मंका पण बैठक परवा चांगली झाली, जतवाले सगळे तिकडं जातील. आपण आता 24 तारखेला सकाळी आपण सगळ्यांनी जायचं आहे. आणखी जर आपल्याला काय सुचवायचं असेल तर आपण म्हणजे आणखी विषय मांडा, कारण बहुतेक म्हणजे काय आपण म्हणतो त्याला सुटला तरी आपली विजयी मेळावा म्हणून तिथं हा होईल 100%. त्यामुळे आपण जायच्या तयारीने जायचं.
नंबर दिले, त्याच्यावर तुमचं काय असेल ते द्या. ते आम्ही आम्ही एखाद्या त्याच्यासाठी त्यांचा नंबर जास्त आले माणसं
किती जण झाले? इकडे आहे, नेतृत्व इकडे आहे. ग्रुप वाईज आहे, पोचायला पाहिजे ना.
तुम्ही लोकांच्या पण पोहोचवा.
पण ज्यांना कुठं 10 जण पुढे गेलं तरी बहुत आहे.
आपण नुसतं पेपरला दिलं तर तसं होणार नाही. 60 पर्यंत, 60च्या पुढे क्लेम नाही.
शिवसेनेवाल्याचं पण घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.
हां, जय जिजाऊ. मराठा क्रांती मोर्चा मराठा आरक्षणासाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चा हा 20 तारखेला आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यात जनजागरण केलेलं आहे. तालुका मिटिंगा झालेल्या आहेत. त्या मिटिंगांच्या माध्यमातून गावागावातून आज मराठा युवक मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहे. त्याची तारीख आम्ही 24 तारखेला सकाळी 10 वाजता प्रत्येकानं आपापल्या गावातून निघायचं आहे आणि नॅशनल हायवेला नसरापूर टोलनाक्याजवळ सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी जमायचं आहे. कारण हे आपली शेवटचीच लढाई आहे. कारण आपल्याला मराठा आरक्षणासाठी गेली 70 वर्ष झालं कुठल्याही कोणत्याही राजकीय पक्षानं पाठिंबा दिलेलं नाही किंवा आम्हाला मदत केलेली नाही. परंतु आज गरजवंत मराठ्यांच्यासाठी हा मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हा निस्वार्थी माणूस मिळालेला आहे. त्यामुळं त्याच्या बळ वाढवण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यातून मराठा युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं ह्या मुंबईच्या मोर्चाला निघायचं आहे. आणि निघताना प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीवर स्वतःचा खाण्याचा शिधा घेऊन, कपडे घेऊन, सतरंजी चादर घेऊन आपण सर्वांनी निघायचं आहे. कोणीही आपली सोय तिथं करणार नाही ह्या उद्देशानंच आपण ह्या लढाईला आपण उतरायचं आहे. कारण ही शेवटचीच आरपारची लढाई आहे. मित्रांनो, सर्वांनी आपण जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडायचं आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.